शिवसेनेचं पुन्हा operation tiger. शिंदेच्या खासदारानं सांगितला मुहूर्त. ठाकरेंचे पाच खासदार शिंदेच्या संपर्कात. ठाकरे सेनेतील आउटगोईंग काही केल्या थांबत नाहीये. अशातच येत्या पावसाळी अधिवेशनात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षांतर बंदीच्या कायद्याचा फटका बसू नये म्हणून शिंदे यांच्या पक्षाला आणखीन एका खासदाराची गरज आहे. त्यामुळेच operation tiger पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे ठाकरे सेनेचे पाच खासदार शिंदे सेनेच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं देण्यात आली. तर दुसरीकडे शिंदेचे खासदार प्रतापराव जाधव यांनी ठाकरे सेनेच्या फुटीचा मुहूर्तच सांगून टाकलाय.
मोठ्या प्रमाणामध्ये खासदार आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमदारसुद्धा उबाठा गटाचे नाराज आहेत आणि पोळा कधी फुटतो याची फक्त लोक वाट पाहत आहेत. ज्या दिवशी पोळा फुटेल त्या दिवशी उबाठा गट तुम्हाला रिकामा झालेला दिसेल, एवढं मात्र मी तुम्हाला नक्की. ज्या दिवशी मुहूर्त निघेल त्या दिवशी सांगू आणि सांगून मुहूर्त निघणार नाही. आपल्याला माहिती आहे की मागच्या वेळेस आम्हीसुद्धा काही मुहूर्त सांगून बाहेर निघालेलो नव्हतो.
ठाकरे सेनेतील नेत्यांचा शिंदेच्या सेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी operation tiger राबवलं. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातून ऑपरेशन टायगरला सुरुवात झाली. ठाकरेंचे माजी आमदार आणि नेत्यांचा शिंदे सेनेत पक्षप्रवेश झाला. महापालिका निवडणुका तोंडावर असताना ठाकरेंचे अनेक नेते शिंदेच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. नाशिकमधील ठाकरे सेनेचे नेते शिंदे गटात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. पक्षांतर बंदीच्या कायद्यापासून बचावासाठी शिंदेंना एका खासदाराची गरज आहे. पावसाळी अधिवेशनाआधी operation tiger पूर्ण करण्याचा निर्धार आहे. दरम्यान भाजपचे मंत्री गिरीश महाजन शिंदेंची शिवसेना फोडण्याची तयारी करत असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. तर शिंदे सेनेतील किती खासदार भाजपकडे आणि किती अजितदादांच्या पक्षात प्रवेश करतील याची आकडेवारीच राऊतांनी मांडली.
मी उद्या असं म्हणालो की त्यांच्या पक्षाचे सहा खासदार हे भाजपात सामील होत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे आणि त्यांच्या पक्षातले बावीस आमदार हे अजित पवार गटात सामील होत आहेत आणि उरलेले दहा गिरीश महाजन खिशात घेऊन फिरत आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे का? असेल तर मला सांगा. माझ्याकडे माझी सूत्रांची माहिती पक्की आहे. गिरीश महाजन एकनाथ शिंदेचा पक्ष फोडतात ही सूत्रांची माहिती आहे. गिरीश महाजन खाजगीमध्ये असे बोलतात की एकनाथ शिंदेचा पक्ष मी जमीनदोस्त करेन, असं ते खाजगीत फडणवीस आणि त्यांच्या चर्चा सुरू आहे सध्या.
तर याच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का?
येत्या काही दिवसात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. अशा तब्बल पाच खासदार जर शिंदेच्या संपर्कात असतील तर आता ठाकरे नेमकं काय करणार? शिंदेच्या सेनेत जाण्यापासून ठाकरे खासदारांना थांबवणार का, असा प्रश्न निर्माण झालाय. तर दुसरीकडे शिंदे सेना महायुतीतील जागा वाटपाच्या वादावर तोडगा काढून पालिका निवडणुकीला सामोरं जाणार का, हे पाहणंही महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V.